तिथं आहे. बघू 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 बघू. काय करते आ तू ते? ए शिवा, ए शिवा, काय केलं तू? अगं बाई, काय केलं शिवानी?
शिवा, काय केलंय?
काय केलं शिवा?
बापाचे कपडे फाडली.
सांग शिवा, काय केलं? अगं.
अजून काय राहिलंय का?
अजून काय? आतलं फाडीची की बनेल.
थांब, हे बघ, हे बघ. घाल.
हा.
लागल, थांब.
कुठे शाळेत चालली? कुठे शिवाजी शाळा? डबा ठेव ठेव. हा, अगं असं कुठे चालली? घेऊन चल. आईला आईला सांग, शाळेत चल.
चेन लाव, दप्तराची चेन लाव.
चार्जिंग लावलं नाही मोबाईल. इथं बघ ना शिवा, काय झालं असं? शिवा, इथे बघ.
पप्पाला बाय कर.
शिवा, कुठे चालली?
काय रे?
कुठे कुठे शाळा शिवाजी? कुठे ते? चल, मला दाखव, चल. चप्पल घालून जा बा का, खाली चप्पल आहे, जा. मला बाय म्हण ना.
बाय कर, बाय कर.
बाय. बाई, बेबीला, मम्माला बाय कर.
बाय शिवा. शिवा, कधी येणार शाळेतून तू?
उद्या, उद्या येणार आहे शिवा. बाय शिवा. शिवाज्ञा, ए शिवाज्ञा, बाय. पप्पा बाय. मी कवाची बाय म्हणते, मला नाही बाय. शिवा, कुठे शाळा शिवाची? तिथं आहे. शिवा, काय खाती? काय काय पाहिजे शिवाला? ऐ, तिकड लागले. ऐ, बघू मला, बघू. ए बघू, ऐ बघू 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 बघू. मला दे एक, एक दे मला, एक दे, एक दे, एक दे, एक दे मला, दे. अगं दे मला.
काय ते? औ पापी ना. घे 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 घे. काय आहे? काय आहे? कापवायची गोली. आणि शिवा औषध कशी पेली सांग मला. ऐ, काय लागले यार? काय म्हणते ती?
गोळी खाल्ली नाही.
तुम्ही हा.
गोळी खाल्ली.
कोणी खाल्ली? शिवानी खाल्ली. शिवा, औषध कोण पिला? अशी पेली, अशी पिली औषध किती?
बाबांनी गोळी कशी खाल्ली?
आणि
गोळी कशी खाल्ली? अशी अशी खाल्ली, अशी अशी खाल्ली.
कशी खाल्ली बाबांनी गोळी? काय ते? काय ते? ऐ. शिक, शिक, शिक. असं घे, अशी घे हा. कपडे सुकाय घाल बघ का. धर, घाल सुकाय कपडे. शिवा, काय करते तू? काम करते. कुठं काय काम करते? कपडे घालते सुकायला, अशी घालती.
काय काम करती?
इकून आहे शिवा, आत्या इकून आहे, इकून आहे.
मम्मीचं काय काम करती?
सांग मग काय काम करते सांग आत्याला.
ए चिमणे, काय करती? काय काम करती? कपडे धुती? जेवण बनवते वाटायला? हा?
काय ऊस पाहिजे? कुठे ऊस? कुठे? तिथं आहे. अगं बाया, आ हा देते देते. ए शिवा, काय पिते सांग ना मला. मला दे. आय शंपा हाय अजून संपा कर की पटकन. बाबा बाबा चांग, बाबा चांग, बाबा चांग, बाबा चांग. बब्बू अयो.